चंद्रपूरच्या महापौरांबाबत धानोरकर वडेट्टीवार गटात तोडगा निघता निघत नाहीये. दिल्लीला जाऊन सुद्धा चंद्रपूरच्या महापौराबाबत पक्षश्रेष्ठींनी काढलेला तोडगा वडेट्टीवार गटाला अमान्य आहे. चंद्रपूर महापालिकेतील काँग्रेसचे एकोणीस आणि दोन अपक्ष नगरसेवक घेऊन वडेट्टीवार दिल्लीत दाखल झाले होते. चंद्रपूर वादावर पक्षश्रेष्ठींनी खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या गटाचा महापौर तर विजय वडेट्टीवार यांचा उपमहापौर असा तोडगा काढला होता. मात्र ज्यांच्याकडे संख्याबळ आहे त्यांचा महापौर व्हावा अशी मागणी वडेट्टीवार यांनी केल्याची माहिती समोर आली. दिल्लीहून आपले प्रतिनिधी शिवाजी काळे अधिक माहिती देत आहेत. शिवाजी,
खरं तर प्रसन्न सर, जर पाहिलं तर काँग्रेस सारखा पक्ष एरवी संविधानाच्या गप्पा मारत असतो, मात्र नगरसेवकांना दिल्लीवारी केली जात आहे, त्यांना पैसे देऊन इथं आणलं गेलं आहे असं धानोरकर गटाचं म्हणणं आहे.
खरंय,
आणि दुसरा मुद्दा या सगळ्या याच्यामध्ये आहे की पक्षश्रेष्ठींनी सांगितलेलं आहे की धानोरकर यांचा महापौर होईल, उपमहापौर विजय वडेट्टीवार यांचा होईल. मात्र सध्याची परिस्थिती अशी आहे की धानोरकर यांचं म्हणणं पक्षश्रेष्ठींना मान्य आहे पण वडेट्टीवारांना मान्य नाहीये. वडेट्टीवारांचं म्हणणं असं आहे की त्यांच्यासोबत संख्याबळ आहे, एकोणीस नगरसेवक ते सोबत घेऊन इथपर्यंत आलेले आहेत, त्यांना पक्षश्रेष्ठींना त्यांची ताकद दाखवायची होती. मात्र के सी वेणुगोपाल यांनी त्यांना त्या नगरसेवकांशी चर्चा केली ना वडेट्टीवार यांचं म्हणणे मान्य केलं. त्यांनी सांगितलं की चंद्रपूर हा भाग खासदार धानोरकर यांच्या ताब्यात येतो, प्रतिभा प्रतिभा धानोरकर यांच्याकडे येतो, त्यामुळे महापौर त्यांचा होईल, गटनेता हा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस ठरवतील आणि उप स्थायी समिती ही ठाकरे गटाला दिली जाईल. हे असा पद्धतीचा संदेश दिल्यानंतरही रात्री या ठिकाणी बैठका झाल्या. त्याच्यामध्ये पक्ष निरीक्षक म्हणून दिल्ली दिल्लीमध्ये पोहोचलेले सुनील केदार होते, त्याचबरोबर श्यामकुमार बर्वे खासदार होते आणि त्यानंतर विजय वडेट्टीवार यांची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये हा प्रयत्न झाला की विजय वडेट्टीवार यांचं मन वळवण्याचा. सुनील केदार यांनी पक्षश्रेष्ठींचा संदेश सर्व नेत्यांना दिलेला आहे आणि आता यानंतर काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
बरं,
पाच तारखेला या सगळ्या संदर्भामध्ये महापौर पदाची निवडणूक आहे, त्याच्यामध्ये विजय विजय वडेट्टीवार काही वेगळ्या खेळ करतायत का किंवा हे जे नगरसेवक आहेत ते कोणासोबत राहतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
सध्या तरी प्रतिभा धानोरकर यांचं पारडं जड असल्याचं पाहायला मिळतंय. वडेट्टीवार हे राज्याचे नेते आहेत, ते काय खेळी करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
धन्यवाद शिवाजी, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.